मित्रांनो, ह्या ठिकाणी आज आम्ही नारायणगडाच्या अगदी पायथ्याशी इथे बसलेलो आहोत आणि दसरा मेळाव्यानिमित्त आज आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तर घरून शिदोरे घेऊन आलेलो आहोत. हे बघा, प्रत्येकाने आपापल्या घरून येताना हे कांदा ठेचा, बाजरीच्या भाकरी, हे अशा पद्धतीचं सगळं जेवण आपल्या घरून आणलेलं आहे.
पण आणलाय.
आणि हे बघू शकता तुम्ही, ही बटाट्याची भाजी आहे, भुईमुगाच्या शेंगा आहेत, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. हे आज दसरा मेळाव्यानिमित्त आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब ह्या ठिकाणी येणार आहेत आणि तमाम बांधवांना आज संबोधित करणार आहेत. आणि त्यानिमित्तच तुम्ही इकडे सुद्धा बघू शकताय, अनेक ठिकाणी मराठा बांधवांनी प्रत्येक ठिकठिकाणी पाणी वाटप आणि खिचडीचं वाटप आहे. काही काही ठिकाणी जेवणाची सुद्धा त्यांनी सोय केलेली आहे स्वखर्चातून.
भात काय दिलाय तुमचं भात?
जसं की मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, ह्या पवित्र नारायणगडाच्या अगदी पायथ्याशी, मंदिराच्या अगदी शेजारीच हे असे समाज बांधवांनी जेवणाची सोय केलेली आहे. बुंदी आहे, बाजरीची बुंदी आहे, बाजरीची भाकर आहे आणि बेसन पिठलं, ठेचा, अशा पद्धतीची ह्या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारची घाण वगैरे होऊ नये, इथे कचरा वगैरे होऊ नये यासाठी लगेच कचऱ्यासाठी तिथे ट्रॅक्टर सुद्धा पात्र गोळा करण्यासाठी आणलेलं आहे. म्हणजे हे खऱ्या अर्थाने हे कार्य आहे दादांचं. हे दादावरती प्रेम करणारे, अफाट प्रेम करणारे असे हे समाज बांधव आहेत, जे दादावरती प्रेम करतात आणि अशा पद्धतीने स्टॉल उभे करून ते प्रत्येक समाज बांधवाला इथे जेवणासाठी जेवण वाटप करताना आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी गर्दी आणि आनंदोत्सव बघा तुम्ही फक्त.
हे श्री क्षेत्र नारायणगड ह्या पवित्र ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता, हे मुख्य प्रवेशद्वार आहे मंदिराचा आणि त्याच ठिकाणी अशा प्रकारे आपल्या लाडक्या दादांचे जीवापाड प्रेम करणारे जे बांधव आहेत ते अशा प्रकारे इथे दादांचे फोटो घेऊन हातामध्ये दादांचं स्वागत करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. दादांचे विचार ऐकण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, अगदी आनंदात आहेत, कारण गेल्या वर्षी आरक्षणाच्या लढ्यासाठी हा दसरा मेळावा होता आणि यंदा हा दसरा मेळावा विजयासाठी साजरा केला जातो, विजयादशमीचा. आणि आरक्षण मिळाल्यामुळे ह्या वर्षी गर्दी ही जास्त होणारच आहे. त्या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकताय. अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी दादावरती प्रेम करणारे त्यांचे समाज बांधव जो आहे, 18 पगड समाज बांधव ह्या ठिकाणी दादांचे विचार ऐकण्यासाठी ह्या पवित्र स्थानी श्री क्षेत्र नारायणगड ह्या स्थानी आज आलेले आहेत. मला खूप भारी वाटले, कारण माझं हे पहिलं वर्ष आहे ह्या गडावरती येण्याचं आणि आल्यानंतर जो नजारा मी पाहतोय ह्या ठिकाणी तो अद्भुत अशा प्रकारचा नजारा आहे मित्रांनो. शब्दातही वर्णन करता येणार नाही, कारण तुम्ही बघू शकताय तेवढ्याच आनंदाने तेवढ्याच उत्साहाने हे समाज बांधव आज ह्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कारण गेल्या वर्षी आपला एक आरक्षणाचा लढा सुरू होता आणि आज आपण त्या लढ्यामध्ये यशस्वी झालो आहोत आणि हा दसरा खऱ्या अर्थाने एक विजयाचा दसरा म्हणून आपण आज साजरा करणार आहोत. कारण ह्या ठिकाणी गर्दी जी आहे गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी गर्दी खूप जास्त वाढलेली आहे मित्रांनो. कारण तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माणसंच माणसं दिसतील आणि ते म्हणजे दादावरती अफाट असे प्रेम करणारा हा समाज बांधव आहे मित्रांनो. कोणी पाणी खिचडीचं वाटप करतंय, कोणी चहाचं बिस्किटचं वाटप करतंय, कोणी आपापल्या पद्धतीनं बेसन पिठलं भाकरीचं वाटप करतंय. या ठिकाणी महाराजांच्या सोबत सुद्धा फोटो काढण्यासाठी हे समाज बांधव आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे सर्व दादांवरती प्रेम करणार समाज बांधव आहे आणि ह्याच ठिकाणी महाराजांच्या सोबत सुद्धा आलेले आहेत.
ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, संभाजी महाराज आहेत. हे नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून झालेले आहेत ह्या वर्षी आणि खऱ्या अर्थाने महाराजांचं दर्शन सुद्धा ह्या ठिकाणी लोक आवर्जून घेत आहेत. मोजताही येणार नाही, अंदाज हे लावता येणार नाही. सगळीकडे जर नजर जर मारली मित्रांनो, फक्त आणि फक्त हा दादावरती तुफान जीवापाड प्रेम करणारा हा समाज बांधव आज या पवित्र स्थानी दाखल झालेला आहे. श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी हा संपूर्ण समाज बांधव आज आपल्या दादांचे अमूल्य असे विचार ऐकण्यासाठी जमा झालेला हा समाज बांधव आहे मित्रांनो. मित्रांनो, आज विजयादशमी आहे आणि दसऱ्यानिमित्त आम्ही आलेलो आहोत. श्री क्षेत्र नारायणगडाच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहोत. आज दसऱ्यानिमित्त आम्ही आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज ह्या ठिकाणी नारायणगडावर येणार आहेत आणि असंख्य असे समाज बांधव ह्या ठिकाणी जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आज ह्या ठिकाणी हे बाबा आहेत आणि ते शेळ्या चारत होते, तर म्हटलं त्यांच्यासोबत एक काहीतरी आपण ह्या गडाची विशिष्ट म्हणजे माहिती काय आहे तर ते आपण विचारणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
रघुनाथ गवते.
बरं, कुठले राहणार आहात आपण?
बेलोरा.
बेलुरामध्ये. बरं, ह्या गडाच्या विषयी आम्हाला थोडी माहिती सांगा ना.
काय आता माहिती सांगू, मला काय माहिती?
म्हणजे हा जो गड आहे, नारायणगड जो आहे, तर तो कधीपासून आहे आणि त्याचं महत्व काय आहे नेमकं?
ते आता महत्व लय भारी. महत्व पण लय, ते दोन तीन पिढ्याचं ते आता काय सांगता येईल मला.
पण तुम्हाला माहिती असेल ना, असे गडाच्या बद्दल काही माहिती असेल ना तुम्ही?
गडाच्या बद्दल काय, चांगलं चाललंय, चांगलं व्यवस्थिशीर आहे. देणगी येते, काम बांधकाम चालू आहे, बाबा चांगले चालू, काम चालू आहे, सारखं चालू काम आहे, बांधकाम बखर केलंय.
तर इथे नारद मुनी जे आहेत, नारद मुनी, तर त्यांच्याबद्दल काय होते, म्हणजे त्यांचं काय असं ठावठिकाण, म्हणजे असं काही ते राहण्यासाठी ते आलेले होते काही किंवा तपश्चर्याला होते किंवा काय?
हा. नाही, तेवढं आता जुनं काय माहिती नाही आपल्याला, जुनं काय माहिती आहे.
तुमचं वय काय साधारण?
वय 80 मस्त, पण त्याच्या अगोदर दोन तीन पिढ्याचं गड आहे.
बरं बरं
हा, मग काय आता माहिती पाहिजे मला. एवढं चांगलं चाललंय, बांधकाम आहे, देव भरपूर लोक देणगी देतात, मस्त चाललंय.
आज मराठा बांधव जो आहे, संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांची जे काही त्यांचं संबोधित करणार आहे ते समाजाला, तर ते आज बघण्यासाठी बराच समाज जमा झालेला आहे.
हा हा. हा, हा, हा.
तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे नेमकं?
काय नाही, बरं आहे, आज चांगलं झालं ना बरं, पण आमचं काय मत आहे, आल्या जरांगे पाटलांनी चांगलं केलंय. इथं गाड्या दोनदा आले जातात, याच्यावर दोनदा, दुसरी बारी आता यायची. हा.
तुम्ही गेलते का तिथे दादांना बघण्यासाठी गेलते का?
नाही, बघायसारखं आमच्यासारख्याच नाहीच म्हातारे माणसं काम, लय माणूस बखळ जमतं. तसं मैदान पटांगण खूप, पण लय लोक जमतात बघ. आता गाड्या तिथं एक मैलभर आली त्या तिकडे त्या डोंगराला, तिकडे डोंगराला चौकून गाड्या वाजता. म्हणजे वर जायला पटांगण नाही जागा.
बरं बरं
त्याच्यावर माहिती काय, त्या देवाचं चांगलं चालू आहे मस्त.
तर ह्या बाबांशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला तर बाबांना देखील ह्या गडाच्या बाबतीत माहिती नाही आहे. म्हणजे जी काही माहिती आहे ती गेली अनेक पिढ्याना पिढ्या ह्या ठिकाणांची माहिती कोणालाही सांगता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही माहिती जी आपल्याला जे देता येईल ती माहिती देण्याचा आपण तुम्हाला प्रयत्न करणारच आहोत आणि पुढचे सुद्धा काही व्हिडिओ आपल्यापर्यंत येणारच आहेत.